राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विधानसभा क्षेत्र यांच्या वतीने पूरग्रस्त भागातील स्थलांतर झालेल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला जीवनावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. यामध्ये अंघोळी व कपड्याचा साबण, टूथब्रश, पेस्ट, खोबरेल तेल व इतर वस्तूंचा समावेश होता. किट घेतल्यानंतर पूरग्रस्त नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आभार मानले. वरील कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली विधानसभा अध्यक्ष बिरेंद्र थोरात, शहर जिल्हा उपाध्यक्ष वसीम नायकवडी, सोहेल इनामदार, महिला शहराध्यक्ष राधिका हरगे, कार्याध्यक्ष आयशा शेख, कुपवाड शहर प्रमुख धोत्रे मुजफ्फर संधी, अंकुश कोळेकर, युवकचे तौहिद फकीर, इम्रान जमादार उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभा क्षेत्राच्या वतीने व लोकमंच विचारमंच
संयुक्त विद्यमान.
यांच्या संयुक्त विद्यमाने आज पूरग्रस्त भागातील जे लोक रोटरी क्लबमध्ये स्थलांतरित केलेले आहेत, अशा लहान मुलांना बिस्किटाचे वाटप केलेले आहे. तसेच इथं चौकशी केल्या असता त्यांना साबण आणि टूथपेस्ट आणि ब्रश याची गैरसोय होत आहे. तरी आमच्या पक्षातर्फे आणि लोकहित मंचातर्फे आम्ही ते किट वाटप आजच त्यांना करणार आहे. आणखी काही तिथं गरज लागल्यास लोकांनी किंवा इथं संबंधित अधिकाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही पूर्ण राष्ट्रवादी हेल्पलाईन अजितदादा यांच्या नियोजनाखाली आम्ही सर्व मदत करायला तयार आहे.